हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना पुरणपोळीसाठी कणिक कसं मळायचं ते बघणार आहोत. तर मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि दोन वाटी मैदा घेतला आहे बघा असं चाळून. आणि ही एक वाटी ना पाव पाव किलोची वाटी आहे, असं एक किलो पीठ मळून घेणार आहे. तर हे पीठ सर्व चाळून घेतले आता आणि त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकले पिठामध्ये आणि पाणी घेतले, त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेते, म्हणजे पुरणपोळीला कलर असा एकदम सुरेख येतो. आणि आता ही पुरणपोळीची कणिक जी आहे ना ती आपली सैलसरच भिजवायची आहे. जास्त अशी आपण जसं चपात्यांना भिजवतो तसं पो पोळ्यांचं पीठ भिजवतो तसं नसतं, हे पीठ थोडं सैलसर असतं, पण खूप छान असं मळून घ्यायचं असतं. बघा सगळं एकत्र करून दोन्ही हाताने मळून घेतलं मी आता हे पीठ चांगलं असं. आणि जे परातीला पीठ लागलेले ते पण असं काढून घेतलं सगळं. आणि असं खूप छान असं पीठ मळून घ्यायचं, असं पीठ जास्त मळून घ्यायचं. जसं जास्त पीठ आपण मळू असं एकदम अशी सुरेख पुरणपोळी येते, म्हणजे तोंडात टाकताच पुरणपोळी विरघळते. आता बघा याला पीठ एकत्र करून झाल्यानंतर त्याच्यात तेल टाकून असं पीठ असं दाबून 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 असं मळून घेतले, म्हणजे कणिक आहे ना खूप छान अशी भिजली जाते ती. आणि सर्वात आधी आपण पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सगळ्यात आधी पीठ असं मळून ठेवायचं, म्हणजे ते चांगलं भिजलं पण जातं आणि पुरणपोळी एकदम मऊसूत पुरणपोळी अशी येते. तर बघा असं सगळं पीठ एकत्र करून घेतले. आता रुमाल आहे ना ओला करून घेतला आहे आणि त्याने असं झाकून ठेवलं. आता आता पुरण वाटून घ्यायचं. मी एक किलो डाळ पण शिजत टाकली तर एक किलो पुरण करून घ्यायचं. एक किलो कणिक आणि एक किलो पुरण असं प्रमाण आहे माझं. तर आता पुरण वाटून घेते सगळं आणि तुम्हाला पुरणपोळी पण एक करून दाखवते कशी माझी पुरणपोळी होते ती. सगळं असं पुरण असं चाळणीने गाळून घेतलं. असं पुरण पण एकदम असं चाळणीने गाळून घेतल्यावर एकदम असं मऊसूत असं मऊ पुरण येतं असं छान असं आणि एकदम असं सॉफ्ट असं पुरण होतं तयार असं. तर आता मी पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्हाला बऱ्याच वेळेस टाकलेला आहे, पुरण कसं करायचं वगैरे. तर मी आता तुम्हाला इथे थोडक्यात सांगते. बघा असं पुरण सगळं गाळून घेतले. एक किलो पुरण मी असं पूर्णतः सगळं गाळून घेतले चाळणीने आणि बघा किती सुरेख पुरण झाले. आता आता मी एक पुरणपोळी पण तुम्हाला लाटून दाखवते आता कशी. बघा पीठ बघा एकदम सॉफ्ट झालं, त्याचे उंडे करून घेतले आणि आता पुरणपोळी लाटते मी. एक आम्हाला ना ते माझ्या सासूबाईं म्हणजे सासूबाईकडचे नातेवाईक होते, त्यांनी आम्हाला मांडे कराय कसे करायचे ते शिकवलं होतं ना, त्याच पद्धतीने मी पुरणपोळी पण करते. पण इतकी सुरेख पुरणपोळी होते ना, तोंडात टाक टाकताच विरघळते. आमच्या सगळ्या नातेवाईकांना मी बनवलेली पुरणपोळी खूप आवडते. आणि याच्यामध्ये असं पुरणपोळी केल्यानंतर याच्यामध्ये खूप जास्त पुरण पण बसतं आणि मला कमी पुरण असलेली पुरणपोळी चालतच नाही. तर मग मी असं बघा भरपूर असं पुरण याच्यामध्ये बसतं. असे दोन अशा छोट्या छोट्या पोळ्या करून घेतल्या, ते एकावर एक एक ठेवून असं म्हणजे दोन चाडाच्या असे एकाच एकावर एक ठेवून अशी पुरणपोळी करते. तर ती एकदम अशी भरपूर असं पुरण पण बसतं असं आणि पुरणपोळी खाल्ल्यासारखी पण वाटते अशी. आता सगळ्या साईडने अशी पातळ अशी लाटून घेणार आता ही पुरणपोळी लाटून घेते बघा. आणि या व्हिडिओमध्ये मी ना औक्षणचं ताट रक्षाबंधनसाठी औक्षण करण्यासाठी ताट कसं करणार आहे ते पण दाखवणार आहे आणि थोडं याचं रक्षाबंधनचं शूटिंग पण घेतलेलं आहे ते पण दाखवणार आहे मी. झाली बघा पुरणपोळी करून आता तव्यामध्ये टाकली. एवढी मोठी पुरणपोळी असते आमच्याकडे आणि एवढी मोठी पुरणपोळी खाल्ल्यावर एकच पुरणपोळीमध्ये सगळ्यांचं पोट भरून जातं असं, एवढं जास्त पुरण आणि मोठी पुरणपोळी असल्यावरती. हे बघा कशी टम्म फुगली पुरणपोळी आणि खूप मऊसूत होते अशी. आता हिला सगळ्या साईडने तूप लावून घ्यायचं, साजूक तूप लावते मी या सगळ्या पुरणपोळ्यांना. बघा किती सुरेख झाली अशी पुरणपोळी. पुरणपोळ्यांचा व्हिडिओ मी बऱ्याच वेळेस टाकलेला आहे. बघा अशा अशा प्रकारे मी सर्व पुरणपोळ्या करून घेतल्या. तर एवढं टोपलं भरून पूर्ण पुरणपोळ्या केल्यात मी बघा, एकदम मऊ लुसलुशा लो मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळ्या झाल्यात सर्व अशा, एकदम अशा छान अशा. बघा तुम्हाला दाखवते बघा एवढ्या पुरणपोळ्या केल्यात मी. तुम्ही पण अशा पुरणपोळ्या करून बघा. आता इथे ना औक्षणाचं रक्षाबंधनसाठी औक्षणाचं ताट पण करून घेते. तर दोन वाती घेतल्यात, अशा जोड वाती घ्यायच्या करून अशा एकत्र अशा, आणि त्या निरंजनमध्ये टाकायच्या अशा वाती. मग तेल किंवा तूप तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही टाकायचं निरंजनमध्ये. अशी वात टाकून घेतली आणि काडीने ती अशी खाली खेचून घेतली बघा ती. आता याच्यामध्ये तेल टाकून घेते ना. तांदूळ ठेवलेत तिथे, सुपारी ठेवली आहे, सोन्याची अंगठी पण ठेवणार आहे त्याच्यात. निरंजन तयार केलं. आता राख्या ठेवते तिथे, कुंकू टाकून घेतलं टीका लावण्यासाठी. बघा निरंजन पेटवून घेतलं, गोड पदार्थ ठेवले वाटीमध्ये, म्हणजे साखर ठेवली आहे, तुम्ही काही पण ठेवू शकता. इथे माझी मोठी मुलगी आहे, आता ती भावाला ओवाळते, मोठ्या भावाला. हा माझा पुतण्या आहे, यांचं रक्षाबंधन चालू आहे आता. माझे भाऊ काय आले नाही काही कारणास्तव, तर मुलींचं रक्षाबंधन चालू आहे बघा इथे. हा संदीप आहे.
मोठ्या मुलीने ओवाळून घेतलं त्याला, पाया पडला तो बहिणीच्या, लहान बहिणीच्या. आता लो छोटी मुलगी आली ओवाळायला भावाला. ही पण डॉक्टर आहे आणि ती पण डॉक दोन्ही मुली डॉक्टर आहेत माझ्या. झालं यांचं पण रक्षाबंधन करून. याच्यानंतर माझी पुतणी आहे आणि हा पुतणी, हे दोघं जण एकमेकांना ओवाळून घेत्या. इथे यावेळेस ना मुलीने माझ्या भाऊ आणि भाऊजाई दोघांना पण राखी बांधल्या. त्यांनी कस्टमाइज राख्या बनवून घेतल्या होत्या. तर ते दोघंही भाऊ, ही माझी सून आहे आणि तो मुलगा आहे. ही डॉक्टर पूजाने दोघांना पण ओवाळून घेतलं. त्यांचं पण रक्षाबंधन झालं छानपैकी असं. हा माझा मोठा मुलगा आणि मोठी सून आहे. आता भावाला राखी बांधते बघा पूजा. सगळे पाहुणे आमच्याकडे येतात इकडे रक्षाबंधनला, दिवाळीला वगैरे. तर आमच्याकडे खूप असं प्रसन्न वातावरण असतं त्या दिवशी सणावाराला. आता ही भावाला ओवाळून घेते मोठ्या प्रियांका, डॉक्टर प्रियांका आहे, ही पण भावाला ओवाळून घेते. छोट्या छोट्या मुलांचं पण रक्षाबंधन आमच्याकडे होणार आहे आता. माझे नातवंड दोन छोटे आहेत, त्यांना पण बहिणी राख्या बांधायला आल्यात छोट्या छोट्या. पुतणीने पण ओवाळून घेतलं माझ्या मुलाला बघा. ही मो मोठी पुतणी आहे माझ्या मोठ्या जावेची मुलगी. आता नातवाला ओळ मिरांशला ओवाळते दिदं. हे छोटे छोटे मुलांचं पण रक्षाबंधन चालू आहे बघा. मिरू बसलाय बघा ओवाळायला, दिदा ओवाळते त्याला. छोटे छोटे मुलं पण खूप उत्साही होते बघा कशी ओवाळते. एवढी छोटी मुलगी, चार वर्षाचीच आहे ती. राखी बांधून घेतली बघा तिने आता. मिरूने तिला गिफ्ट दिलं आहे बघा ड्रेस. तिने सांगितलं होतं मला पंजाबी ड्रेस हवा आहे. आता ही दुसरी माझी नात आहे, मोठ्या पुतण्याची मुलगी, ती पण मिरांशला ओवाळून घेते.
तिने बघा ही अशी राखी आणली होती छोट्या मुलांची, अशी स्पायडरमॅनची राखी आणली होती लाईटवाली. तर ती मिरूला खूप आवडली सगळ्यात जास्त तशी राखी. खूप खुश होता मिरांश, बहिणीला त्याने गिफ्ट दिले ड्रेस. आता आमच्या एकदम सगळ्यात छोटा लिटिल बॉय रिदांश, त्याला पण दिदा वळून घेते बघा, पाच महिन्याचा आहे तो. रिदू पण सारखा दिव्याकडेच बघतोय तो, त्याला खूप गंमत वाटते हे काय करताय म्हणून असं. त्याला पण राखी बांधली बघा. आता स्वीटीने पण रिदूला राखी बांधली आहे, त्याला पण राखी अशी लाईटवाली आणलेली होती डोरेमॉनची. मस्त कसा बघतोय आता बघा. त्याला पण लाईटची राखी बांधली आहे तिने अशी. तिला गिफ्ट दिलं बघा स्वीटीला. आता राणी ओवाळते माझ्या मुलाला युक्रांतला. झालं बघा सगळं रक्षाबंधन. दोघांनी राख्या बांधलेल्या त्या दाखवत्या हातामध्ये. आता माझ्या नणंदबाई पण दोघी आल्या नव्हत्या, तर मुलींनी पण वडिलांना वळवून घेतलं आहे बघा इथे. ही माझे मिस्टर आणि ही मोठी मुलगी आहे. मुलींनी दोघांना वळून घेतलं वगैरे, त्यांचं पण रक्षाबंधन झालं आहे छानपैकी असं. व्हिडिओ कसा वाटला, तो आवडला असेल तर मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. इथे माझ्या सुनबाई आहेत ह्या दोघीजणी. सर्वांचे फोटो इथे आहेत बघा काढलेले आम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक.